हेच ते ठिकाण आहे ज्या ठिकाणी तब्बल छत्तीस विद्यार्थी पाणीपुरी खाल्ल्यामुळे विषबाधा झालेला आहे. हेच ते ठिकाण बघू शकतो. या ठिकाणी ह्या ठिकाणी पाणीपुरीचा गाडा असतो. या ठिकाणी पाणीपुरी खाल्ल्यामुळे तब्बल छत्तीस विद्यार्थी आत्ता ज्या रुग्णालयाची शासकीय रुग्णालय आपण बाहेर घेतली आहे, पेशंटची बाहेर घेतलेली आहे, त्या रुग्णालय पाणीपुरी या ठिकाणी विष्णुपुरीचे काही रहिवासी आहेत जे या ठिकाणी दररोज गाडा बघत असतात. अं, दादा, काय सांगाल, काल या ठिकाणी छत्तीस विद्यार्थ्याला विषबाधा झालेली आहे, काय सांगाल?
आपण रस्त्यावरचं खात असताना कुठलेही नियम न पाळता, त्याची स्वच्छता हे न बघता खुलेआम खाण्याचा प्रयत्न करतो. मग त्या ठिकाणी त्याची क्वालिटी असेल, त्याची शुद्धता असेल, त्याकडं कसल्याही प्रकारचं आपण लक्ष न देता खातो तर चुकीचं आहे. सर्वप्रथम आपली काळजी आपण घ्यावी. घटना घडल्यानंतर सावध होण्यापेक्षा घटनेच्या आधी सावध होणं ही नैतिक जबाबदारी आपली आहे. मग त्या ठिकाणी प्रशासनावर बोट ठेवणं किंवा त्या फूडवाल्याला बोट ठेवणं किंवा दोषी ठरवणं मला कुठेतरी चुकीचं वाटतं. या घटना घडायला नको. आता ज्या घटना घडल्या त्या घटनेचा मी निषेध करतो आणि ईश्वर कृपेनं ज्या कोणाला विषबाधा झालेली आहे त्यांना कुणालाही कसल्याही प्रकारचं काय नाही त्या ठिकाणी गाडा
दररोज इथं गाडा असतो का दादा? दररोज या ठिकाणी असतो. आणि आज गाडा कुठे लावून फरार झाले कधी?
ते त्याची काही भेट झालेली नाही किंवा बघितलंही नाही.
कालच्या घटनेत कदाचित बाहेर गावी गेले असतील.
बहुतेक असावं निश्चित. आता ते प्रशासनाचं आणि तुमचं काम आहे त्यांना शोध लावणं, त्याच्या सत्यता किती आहे ते बघणं. आणि या ठिकाणी एक मी आव्हान तुमच्या माध्यमातून करतो शासनाला, ज्या काही आपले या संबंधीचे जे काही प्रशासन आहे, तुमचं फूड पॉयझनिंग असेल, ह्या दिन लायसन दिलं देतात कसे काय, आणि आपली पत्रकारिता एवढी दुळ दुबळी म्हणावी लागेल. घटना घडल्यानंतर आपण एवढे जेवढं तत्परतेनं त्या ठिकाणी जातो, पण घटना घडू नाही असं किंचितही आपल्याला वाटत नाही का? हाही प्रश्न माझा मीडियाला आहे. मग त्या ठिकाणी आपण सावधगिरी बाळवून अशा घटना का आपण जगासमोर आणत नाही? हेही एक छोटासा सामान्य माणसाला पडलेला प्रश्न आहे. त्यासाठी आपणही तेवढे नागरिकाबरोबर लोकशाहीला किती चौथा नाही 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 त्या ठिकाणी घटना घडण्या अगोदर त्याची प्रिकॉशन म्हणून किंवा आपण एक समाजाची बांधिलकी म्हणून कुठंतरी सावधगिरी ह्या या घटना आपण जर हां जनतेला सावध करणं हे तुमचं कर्तव्य आहे.
घटना घडल्याशिवाय मीडिया पोचायची कशी तर? हां, मग जन जनतेचं काय कर्तव्य आहे? मग जनतेचं काय कर्तव्य आहे?
जनता झोपलेलीच आहे, नको ते सरकार आपण नेहमी देतो की नाही. सरकार निवडून देऊन बोंबलण्यापेक्षा आपण सरकार चांगली निवडून देऊ ना, हे जनतेचं काम आहे.
नक्कीच.
बरोबर.
ओके.